नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आपलं सर्वांचं Chota Pudhari Bigg Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः मनपूर्वक मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या विषयावरती तर बोलायचं नव्हतं, पण बऱ्याच जणांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया येत होत्या की तुम्ही ह्या विषयावरती बोला, तुमचं मत मांडणं गरजेचं आहे. मीडियामधून बी एक दोन कॉल आले की दादा तुम्ही ह्याच्यावरती बोला. तर म्हणलं चला, खरंच विषय मांडण्यासारखाही गरजेचा आहे, कारण आपणही तो अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुभवातूनच पुढे आलेलो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय खूप क्रिटिकल आहे आणि त्या क्रिटिकल विषयावरतीच बोलणार आहे, कारण आत्ता सध्या सीझन 6 चालू आहे आणि तिथं एंटरटेनचा धमाका फिक्स आहे. ही बिग बॉसवाल्यांची मस्तपैकी टॅगलाईन आहे. पण खरंच आपण बघतोय का एंटरटेनमेंट होतंय का, खरंच एंटरटेनमेंट करतायत का हे लोक? आपण बिग बॉस मधून काय घेतलं पाहिजे काय नाही. मित्रांनो, खऱ्या अर्थाने मला बिग बॉस वरती काही बोलायचं नाही, पण सगळ्यात महत्वाचं जे बिग बॉस मध्ये जे स्पर्धक आहेत ना त्यांच्याविषयी बोलायचे, कारण सीझन 6 मध्ये हे स्पर्धक आपण बघतोय कशा पद्धतीने वावरताय, कशा पद्धतीने एकामेकीला बोलतायत. ठीक आहे, बिग बॉसच्या घरात राहणं एवढी सोपी गोष्ट नाही, पण सगळ्यात महत्वाचं जे आपल्याला नवीन आयुष्य देत असते ते म्हणजे bigboss. Bigboss जे बिग बॉसचा आदेश असतात त्याचे खरंच आपण पालन करतोय का, आणि बिग बॉसच्या नियमांचं उल्लंघन होतंय का, बिग बॉस म्हणजे काय हे आधी समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, मान्य आहे, आम्ही त्या काळातून आलोय, आम्ही सुद्धा वागलेलो आहे, पण खऱ्या अर्थाने एक सांगतो तुम्हाला प्रामाणिकपणे, जेवढा सीझन 6 मध्ये जेवढा उन्हाळपणा चाललाय तेवढा आम्ही सीझन 5 मध्ये कधीच उन्हाळपणा केला नाही. उन्हाळपणा म्हणजे कसा सांगतो, एंटरटेनमेंटचा धमाका होत असेल मान्य आहे, सीझन 5 सारखा सीझन ना भूतो ना ना भविष्य होणार आहे हे लोक म्हणतायत आणि जनतेचं प्रेम आहे, सीझनला भरभरून प्रेम दिलं तर खरंच तुमचं मनपूर्वक आभार मानतो बिग बॉस सीझन 5 बद्दल. पण सगळ्यात महत्वाचं, आम्ही बिग बॉसच्या घरात वागत असताना आम्ही कधी कुणाच्या काय म्हणू शकतो आपण त्याच्या कर्तृत्वाचा, त्याच्या कामाविषयी कधी कुणाचा उल्लेख केला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही त्याला खालच्या भाषेत कधीच बोललो नाही, कधीच नाही. तू असा आहे, तू तसा आहे. आमची भांडणं कशी लुटूपुटूची भांडणं राहायचे. हा ठीक आहे, मला कळतंय, मी बघेल काय करायचंय काय नाही, एवढ्या पुरतं. अरे बिग बॉस मध्ये तुम्ही शिव्या देताय डायरेक्ट, टेलिव्हिजन वरती लोक आपल्याला बघताय, लोकांनी काय बघायचं आपल्याला?
हा बिग बॉस वरती जर तुम्ही शिव्या देत असाल तर हे चुकीचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट मला जे खटकली, तीन मुद्दे मला खटकले, त्यामुळे मला बोलवंसं वाटते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की बिग बॉस मध्ये कुणी कुठल्याही व्यक्तीची पात्रता काढू नये. सगळे समान आहेत, त्या पात्रतेनेच आलेले आहेत आणि पात्रता आहे म्हणून बिग बॉस मध्ये आलाय. पात्रता नसती तर बिग बॉस मध्ये आला असता का तुम्ही? दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही शिव्या द्यायच्या लोकांना, लोकांना शिव्या द्यायच्या आणि परत म्हणायचं मी मलाच म्हणले, मी मलाच म्हणले, म्हणजे लोकांना वेड्यात काढाय. मेन म्हणजे बिग बॉस हा शिव्या देण्याचा गेम नाहीये. हा तुम्ही बोला ना, बिग बॉस मध्ये राहायचंय, तुमचे मुद्दे मांडा, तुम्ही लढा. तुम्ही शिव्या द्यायच्या लोकांना, लोकांना शिव्या द्यायच्या आणि परत म्हणायचं मी मलाच म्हणले, मी मलाच म्हणले, म्हणजे लोकांना वेड्यात काढाय. मेन म्हणजे बिग बॉस हा शिव्या देण्याचा गेम नाहीये. हा तुम्ही बोला ना, बिग बॉस मध्ये राहायचंय, तुमचे मुद्दे मांडा, तुम्ही लढा, भलेही तुम्ही चुकीचं असेल तरी लढा, पण एखाद्याला खाली लेटून, एखाद्याला सांगून तू अशी आहे मी तशी आहे, एखाद्याच्या कॅरेक्टर बद्दल बोलू नका. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, आपल्याला ज्यांनी नवीन आयुष्य दिले ते म्हणजे बिग बॉस. मित्रांनो, हा मुद्दा मला इतका खटकला ना यार, म्हणलं काय आहे हा, जर बिग बॉसने रूल दिल्यात तर ते रूल पाळा ना. मित्रांनो, आमच्या टास्क वेळी जेव्हा आम्ही हरलो तेव्हा आमच्या बी टीमला, म्हणजे बी टीम आम्ही डीपी दादा, वैभव दादा, आम्ही सगळे ए टीम मध्ये होतो, निकिताई, प्याडी दादा, हे आम्ही सगळे होतो. तेव्हा आम्ही टास्क हरलो तर आम्ही नुसतं पांढऱ्या भातावर राहिलोत. मुद्दा देण्यात ठेवा, नुसत्या पांढऱ्या भातावर का, तर आमच्या काय राशन गेलं आणि पुढची टीम पाची पकवान खात होते. आजही विचारा, पाची पकवान खात होते, पण आम्ही कधी त्यांच्या जेवणात मन घातलं नाही किंवा आम्ही रूल ब्रेक केले नाही, कारण ते रूल ते बिग बॉसचे होते, ते ना टीमचे होते ना एका व्यक्तीचे होते ना कोणी मानलेले होते. ते बिग बॉसने आदेश दिलाय म्हणलं ते बिग बॉसचे रूल पाळणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर बिग बॉसचेच रूल पाळत नसाल तर बिग बॉसच्या घरात अर्थ काय? बिग बॉसला कमी दाखवताय का तुम्ही? हा ॲटिट्यूड ठीक आहे, ॲटिट्यूड असलाही पाहिजे प्रत्येक माणसाला, ॲटिट्यूड नसेल तर काय नाही, पण एवढाही अति काय ॲटिट्यूड घमंड नसून आहे ना, लोकांना पटलंही पाहिजे ना यार. हा अरे काय चाललंय यार? हा बिग बॉसचे लक्झरी बजेट जेव्हा येतंय तेव्हा डायरेक्ट तुम्ही बिस्किट पुढे उचलताय, मला खायचंय. अरे बिग बॉसचा रूल आहे, मग जर तुम्ही बिग बॉस मध्ये आलाय तर तुम्ही काय घेऊन आलाय? बिग बॉसचा तो एक गेम आहे, तोही तुम्हाला समजायला पाहिजे.
हा, कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजेत ना. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, जर बिग बॉसच्याच मताला जर तुम्ही किंमत देत नसाल तर लोक तरी तुम्हाला का किंमत देतील हो? देणार ठेवा ना. तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, अरे विषय काय करतायत? अंडी चोरणे. हा अंडी चोरणे विषय का रे? गेम आहे, खाण्याच्या वस्तू आहेत, घेतायत, घेऊ द्या ना यार. अंडे चोरले, हेने चोरले, ते चोरले, तुम्ही लोकांना काय दाखवताय? तुमचा गेम काय दाखवताय? तुम्ही काय चेंजर दाखवताय? हे दाखवणार आहोत. मला तेच म्हणायचंय, मला कुणावरती आरोप करायचे नाही, मला कुणावरती काही बोलायचं नाही. पण काय होतंय, तुम्ही जे बोलतायत ना ते लोकांना पटत नाही. काही मुद्दे तुमचे आहेत, पण एका मेरीला धावून जाणे ठीक आहे, धावून जा, विषय तो नाही. पण एका मेरीच्या कॅरेक्टरवरती बोलणं काय सीझन पाहतंय, शिव्या द्यावा लागतायत तुम्हाला. भाऊच्या धक्क्यावरती जर तुम्ही बघितलं असेल काय परिस्थिती चालू आहे. आम्ही कधी आमच्या सीझनमध्ये शिव्या कधी दिल्या नाही, कधीच नाही, एकाला सुद्धा नाही. आणि आमचं कसं होतं, आमची खुन्नसेने भांडणं नव्हती. गेम झाला विषय संपला, गेम झाला विषय संपला, तिथली तिथं चेंज. मला तेच म्हणायचंय, सीझन 6 सुद्धा चांगला चाललेला आहे, फक्त त्याच्यातल्या थोड्याशा शिव्या कमी करा. दुसरी महत्वाची किंमत, बिग बॉसला किंमत द्या. काही कलाकार असे आहेत, खरंच त्यांना सलाम, जे त्यांचं काम दाखवतायत, ते बिग बॉसच्या पाया सुद्धा पडतायत, बिग बॉसला दर्जा देतात, खरंच बिग बॉसला मानतायत. तुम्हाला एकच वाक्य सांगतो, बिग बॉसला जर तुम्ही किंमत दिली तर बिग बॉस तुम्हाला किंमत देणार, नाहीतर बिग बॉस तुम्हाला किंमत देणार नाही. लोक तुम्हाला आतुरतेने पाहतायत, नक्कीच पहा, नक्कीच प्रगती करा. लोकांना सीझन आवडू द्या तुमचा, लोकांच्या मनात गिल्टी येऊ नका देऊ भावना. हा सीझन लोक पाहायला दुर्लक्ष करायला लागलेत. तर सगळ्यांना मला एक सांगायचंय, विजेता एकच होणार आहे, ट्रॉफी एकाकडे जाणार आहे, पण नाव सीझनचं घालू नका. असं करून या काम की आयुष्यभर तुम्ही त्या सीझनचा सा म्हणलं की पहिला तुमचा चेहरा देण्यात आला पाहिजे. वा काय खेळाडू खेळाय, काय प्लेयर होता, वा. ठीक आहे ना, शब्द पलटायचे ना पलटा, पण तेवढ्याच चलाकीने लोकांना लागणार नाही असे पलटा. गेम मध्ये कांड वगैरे होतच असतोय, पण एकदम खालच्या थराला जाऊन बोलू नका. चोऱ्या माऱ्या लोकांना काय दाखवताय जरा हे दाखवा. सीझन 6 चालू आहे, एंटरटेनमेंटचा धमाका होऊ द्या, लोकांना आवडू द्या, लोकांना इमोशनल करू नका किंवा तुमच्या पद्धतीने करा, इमोशनल करा, पण लोकांना अशी चिडचिड नको रे यार, काय तो स्पर्धक आहे, काय वाट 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 करतोय, काय बोलतोय, काय कुणाचीच कुणाला मिळणार नाही. हा हे नका रे करू, इरिटेटिंग होतंय रे कुठेतरी माणूस.
तर माझी सर्वांना स्पर्धकांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो बिग बॉसबद्दल. पण खरंच विचार करा, तुम्ही त्याच्यावर काय करायचंय ते बघा. तुम्ही लोकांनाही तुम्हाला साथ द्यायला भाग पडू द्या. हा, एंटरटेनच्या नादात तुम्ही काय करताय, तुमची इमेज गमावताय. बाहेरून आलाय, बाहेरून म्हणजे कसं बाहेरून गेलेलं असताय तुम्ही, बाहेरचं जग तुमच्याबद्दल काय विचार करते हे माहीत नसतं. पण जग जेव्हा विचार करेल ना तेव्हा खरंच तुम्ही विचारात पडेल. कारण तुमच्या शिव्या, लोक तुमच्या शिव्या ऐकण्यासाठी, तुम्ही लोकांना किती खालच्या पातळी दाखवता हे बघण्यासाठी नसतात आलेले. तर लोक तुमच्याकडून काय बघत असतात, तुम्ही खेळताय कसे, तुम्ही कॉमेडी करताय कसे, तुम्ही लोकांना दाखवताय कसे, तुमच्या नजरेत कसं आहे. मराठी भाषेत एक म्हण आहे, खायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे, हे असे आहेत का? तर नाही. तर भाऊंच्या धक्क्यावर आल्याच्या नंतर बोलणं खाण्यापेक्षा भाऊंच्या धक्क्यावर तुमचं कौतुक कसं होईल ह्याचाही विचार करा. Thank you so much. मला कुणालाही विरोध करायचा नाही, फक्त तुम्हाला तुमच्या समोर आरसा दाखवायचा आहे. कारण आम्ही सुद्धा त्याच परिस्थितीतून गेलेलो आहे, आम्ही त्याच घरातून गेलेलो आहे, पण आम्ही कधी बिग बॉसचे रोल तोडले नाहीत, बिग बॉसला कधी किंमत दिली नाही, असं कधीच झालं नाही. बिग बॉसच्या रूलनुसार खेळू, बिग बॉस जे सांगेल त्याचं पालन केलं. त्याग म्हणजे त्याग करण्याची भावना सुद्धा आमच्यात होती ना, आम्ही केलाही त्याग. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, कारण जर महाराष्ट्रामध्ये या लोकांमध्ये आपल्या मराठी माणसांमध्ये जर किंमत मिळवायची असेल त्यासाठी आपल्याला किंमत सुद्धा चुकवावी लागते. आपल्याला आपल्या जीवनाविषयी, आपल्या शरीराविषयी, आपल्या तलबविषयी त्याग सुद्धा करता आला पाहिजे, तरच तो त्याग मानला जातो. आणि ऑलवेज सगळेच छान खेळतायत, पण खेळण्याच्या पद्धती बदला, लोकांपर्यंत कसं तुम्हाला व्यवस्थित जाता येईल हे पहा. कारण बिग बॉस म्हणजे आयुष्य नव्हे, पण एकदा जर आयुष्यात जर लोकांच्या नजरेत तुम्ही पडला तर उभा राहायला खूप अवघड जातं. त्यामुळं मला वाटतंय जरा बिग बॉस हा बिग बॉस सारखा खेळावा. कारण बरेच भाऊच्या धक्काही तुम्ही बघितला असेल, ह्या घरासारखं बेशिस्त घर कुठलंच नाही म्हणलं जाते. कारण पाचही सीझन झाले बिग बॉसला किंमत दिल्याशिवाय आम्ही पुढे कधी गेलो नाही. हा उन्हाळपणा हे आम्ही केला, पण बिग बॉसला आदेश द्यावा लागतील, थांबा एवढा नाही केला म्हणजे बघा. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.